C Marathi, चर्चाही होणारच.
प्रवीण यादव युवा शक्तीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या गणरायाच्या सजावट स्पर्धेचं बक्षीस वितरण सोहळा उत्साहात सिल्वर कॅसल हॉटेल मिणचे इथं पार पडलाय. या स्पर्धेला परिसरातील युवक, महिला मंडळ व गणेश मंडळांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देत विविध सजावट संकल्पना सादर करण्यात आल्या. पर्यावरणपूरक सजावट, सामाजिक संदेश देणाऱ्या थीम्स आणि आकर्षक प्रकाश योजना यामुळे स्पर्धेला विशेष रंगत आली. बक्षीस वितरण सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य मनीषा विजयसिंग माने, माजी सभापती प्रवीण यादव व युवा नेत्या शीतल यादव उपस्थित होते. त्यांनी विजेत्या स्पर्धकांना गौरव चिन्ह व प्रमाणपत्र देत शुभेच्छा दिल्या. प्रथम क्रमांक आविष्कार गजानन पाटील, राहणार लाटवडे. द्वितीय क्रमांक श्री अक्षय गजानन वाघ, राहणार खोची. तृतीय क्रमांक सौ वर्षा श्रीकांत घुगरे, सौ अश्विनी सतीश घुगरे, राहणार मिणचे. चतुर्थ क्रमांक सौ सुजाता पांडुरंग शेड- शेडगे, कुंभोज. पाचवा क्रमांक सौ सायली मयूर देसाई, राहणार हिंगणगाव यांना मिळाला. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य मनीषा माने म्हणाल्या की विभागातील महिलांना स्पर्धेच्या युगात प्रोत्साहन देण्यासाठी आज खऱ्या अर्थानं प्रवीण यादव युवा शक्ती चांगलं कार्य करते. महिलांच्या उन्नतीसाठी त्यांनी सतत प्रयत्न केले. यावेळी प्रोत्साहनपर बक्षीसही देण्यात आले. यावेळी प्रवीण यादव यांनी सांगितलं, तरुणांनी एकत्र येऊन समाज प्रबोधन आणि सणांची सकारात्मकता ऊर्जा जपणे आमचं उद्दिष्ट आहे. अशा उपक्रमातून एकता व सृजनशीलतेला चालना मिळते. कार्यक्रमाचं संयोजन युवा शक्ती टीम व स्थानिक स्वयंसेवकांनी यशस्वीरित्या पार पाडलंय. संपूर्ण सोहळा उत्साह, संस्कृती आणि सामाजिक भान यांचा संगम ठरला. विनोद शिंगे, कुंभोज.